बेडगेत स्वाभिमानी बौद्ध समाजाच्या वतीनं शिवाजी कांबळे यांचा वाढदिवस साजरा, समित कदम यांची उपस्थिती. बेडगमधील स्वाभिमानी बौद्ध समाजाचे शिवाजीराव कांबळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, महादेवांना कुरणे, अमरसिंह दादा पाटील तसेच आंबेडकरी समाजाचे नेते संघर्ष योद्धा डॉक्टर महेशकुमार कांबळे, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज मेत्रे आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. बेडग स्वाभिमानी बौद्ध समाज असे बॅनर बेडगमध्ये विविध ठिकाणी झळकले होते. समितदादा कदम यांनी या वाढदिवसाला उपस्थित राहून शुभेच्छा दिल्यात. यावेळी शिवाजीराव कांबळे, युवराज कांबळे, बाळकृष्ण कांबळे, संतराम कांबळे, देवदास कांबळे, राकेशदादा कांबळे, अमर कांबळे, संजय कांबळे, राजू कांबळे, उत्तम कांबळे, अन्नाप्पा कांबळे, राहुल कांबळे, सगा सागर कांबळे, अनिल कांबळे, सुनील कांबळे, सोनू कांबळे, आलोक कांबळे, प्रतीक धेंडे, अक्षय भोरे, रोहित माने, प्रवीण कांबळे, परसू कांबळे, किरण कांबळे, अंशु अंकुश कांबळे, रमेश कांबळे, कुमार शिंदे, शीतल शिंदे, बंडू शिंदे, प्रदीप कांबळे, अभि कांबळे, मयूर कांबळे अन्य मान्यवर उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Bedag.